आशुतोष, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो आठ वाजलेत आणि माझी देवपूजा चालू आहे. फुलं घेतलेत देवपूजेला, झेंडूचे फुलं त्या दिवशी आणलेली. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौळी चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा. चला मैत्रिणी, लय काम आहेत माझं आज, बापरे. ह्या साचलेल्या वाती एखाद दिवशी मैत्रिणी जाळायच्या, मग आम्ही तसंच करते. एखाद दिवशी कापूर टाकायचा मध्ये आणि आरतीमध्ये घ्यायच्या आणि कापरासोबत जाळून टाकायच्या सगळ्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम सोमेश्वरा शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे ना घेण्यातुर मी माऊली. तुळस जसा उंबरीचा देह होऊ दे, ऐक हाक पंढरी तू माझी माऊली. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. देव मैत्रिणींनो आता घासायचे तू उद्या पितांबरीनं. हे झाले चिकट चिकट, कवा मी दोन चार दिवसाखाली घासलेली, इथं दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी घासली होती. चिकट लागायली चिकट. हे गणराया संसारी माझ्या, लाभे तुझी रे दया. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, गौरी सुता मोरया. हे गणराया संसारी माझ्या, लाभे तुझी रे दया. देवा मी तुला एकच म्हणेन, मला काहीच नको, फक्त मला आरोग्य दे, समाधान दे आणि फक्त तुझी सेवा करण्याची संधी दे. मला काही नको दुसरं, मला धन नको, काही नको. कारण धन आलं ना माणूस वाया जाते धनाने.
धनाच्या मागं कधीच समाधान नाही. नकोस. आमच्या यूट्यूब फॅमिलीला धन दे, आरोग्य दे. ओम नम. फुलं बहुत मैत्रिणी, आता फुलं इतके छान आहेत ना, मस्त मस्त फ्रेश फ्रेश. ही गणराया संसारी माझ्या लाभे तुझी रे दया, तू सुख करता तू दुःख हरता, गौरी सुता मोरया. चला दार आरती घेऊ छानपैकी. आणखीन उद्याचे दिवस आहेत फुलं. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम रूपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुखा. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुंती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सदन, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदन. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाणी. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां विद्यात्मनां प्रकृतिस्वभावे करोमि यज्ञं सकलपरस्मै अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. तुळस जसा उंबरीचा देह हो.